या शूर योद्ध्यानं घर दार सर्व काही सोडलं आणि या समाजासाठी पेटून उठला, आरक्षण मिळावं म्हणून. स्वतःच्या मुलाचं, स्वतःच्या लेकरांची पर्वा केली नाही, पत्नीची पर्वा केली नाही, घराच्या बाहेर पडला आणि पत्नीला सांगितलं, जर मी जिवंत आलो तर तुझा, जर मी मेलो तर या समाजासाठी मरेल आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय कदापि राहणार नाही. त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. आणि म्हणून शाहीर आज या जरांगे पाटलांच्या वरती हे गीत या ठिकाणी सादर करीत आहे. आमच्या या जागरण गोंधळाच्या माध्यमामधून हे आमची संपूर्ण टीम या ठिकाणी आपल्या समोर सादर करीत आहे मराठा आरक्षणावरती हे गीत. मराठ्यांच्या आरक्षणासाठी समाज पेटून उठला, मराठा आरक्षणासाठी सारा समाज पेटून उठला. आंतरवलीच्या पाटलान, या जरांगे पाटलान सारा इतिहास घडविला, या जरांगे पाटलान असा इतिहास घडविला, मनोज जरांगे पाटलान असा इतिहास घडविला.
या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला.
मराठा आरक्षणासाठी समाज पेटून उठला, मराठा आरक्षणासाठी सारा समाज उठला. या जरांगे पाटलान असा इतिहास घडविला, मनोज जरांगे पाटलान असा इतिहास घडविला, आंतरवलीच्या पाटलान असा इतिहास घडविला.
या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला.
अरे आम्हाला आरक्षण द्या, आमच्या लेकरा बाळांना सुखा समाधानाने जगू द्या. आणि म्हणून द्या मराठा आरक्षण आमच्या हक्काचं धन,
आमचा हक्काचं धन, हक्काचं धन,
द्या मराठा आरक्षण आमच्या हक्काचं धन.
आमचा हक्काचं धन, आमचा हक्काचं धन.
सारे मराठे मिळून चला एकत्र येऊन,
चला एकत्र येऊन, चला एकत्र येऊन,
या समाज बांधवानो चला एकत्र येऊन,
जरा एकत्र येऊन, जरा एकत्र येऊन.
आज मनोज वाघानं आम सरकारला फोडला, या जरांगे पाटलानं आम सरकारला फोडला. आंतरवलीच्या पाटलानं असा इतिहास घडविला, या जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला, मनोज जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला.
घे घे. जरांगे पाटलाने खरा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने खरा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने खरा इतिहास घडविला.
या समाजासाठी घेतला हातावर प्राण,
हातावर हातावर
या समाजासाठी घेतला हातावर प्राण.
हातावर प्राण, हातावर प्राण.
मराठा आरक्षणासाठी दरगरदर सोडून,
याला गरगर सोडून, याला गरगर सोडून,
मराठा आरक्षणासाठी दरगरदर सोडून
याला गरगर सोडून, याला गरगर सोडून.
मातृभूमीच्या रक्षणाला प्राण द्यायला तयार झाला, भारत मातेच्यासाठी प्राण द्यायला तयार झाला.
वा वा. ए
या जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला, मनोज जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला, आंतरवलीच्या पाटलानं असा इतिहास घडविला.
या जरांगे पाटलाने खरा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने खरा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने खरा इतिहास घडविला.
शाहीर दत्ता गा तू गाणं या जरांगे पाटलांचं,
या जरांगे पाटलाचे, जरांगे पाटलाचे,
शाहीर दत्ता गा तू गाणं या जरांगे पाटलाचं,
या जरांगे पाटलाचे, जरांगे पाटलाचे.
या शूरवीराचं, या धान्या वाघाचं,
या ठाण्या वाघाचे, या ठाण्या वाघाचे,
या शूरवीराचं, या ठाण्या वाघाचं,
या ठाण्या वाघाचे, या ठाण्या वाघाचे.
त्या पाठिंबा त्यांना अशा शूरयोध्याला, त्या पाठिंबा त्यांना अशा शूरयोध्याला आंतरवलीच्या पाटलानं असा इतिहास घडविला, या जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला, या जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला.
ए या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने आता इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला.
मराठ्यांच्या समाजासाठी, मराठ्यांच्या आरक्षणासाठी समाज पेटून उठला, मराठ्यांच्या आरक्षणासाठी समाज पेटून उठला.
आंतरवलीच्या पाटलानं असा इतिहास घडविला. या जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला. मनोज जरांगे पाटलानं असा इतिहास घडविला.
या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला. सारा इतिहास घडविला. सारा इतिहास घडविला.
जय.